मुंबईतील विधानभवन परिसरामध्ये आज gopichand padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. काल म्हणजेच 16 जुलै 2025ला बुधवारी आमदार gopichand padalkar आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये विधानभवनाच्या बाहेर काही कारणावरून बाचाबाची झाली होती आणि त्याचेच पडसाद आज म्हणजेच 17 जुलै 2025ला विधानभवन परिसरामध्ये सुद्धा दिसून आले. पावसाळी अधिवेशनाचा आता शेवटचा टप्पा सुरू आहे आणि या टप्प्यामध्ये अनेक आंदोलनं, अनेक निदर्शनं हे सगळं होत असतानाच आता दोन आमदारांचे कार्यकर्ते भिडल्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटल्याचं दिसून येतंय. या वादावरून नंतर सत्ताधारी व विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी पुढे येऊन माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आहेत. यामध्ये विशेषतः आमदार जितेंद्र आव्हाड ज्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा दावा केलाय, त्यांनी माध्यमांसमोर येऊन संतप्त स्वरामध्ये प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज,
इतकंच नाही तर जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती दोन पोस्ट सुद्धा केलेले आहेत. इथे मलाच मारण्यासाठी हे कार्यकर्ते, हे लोक आले होते, त्यांनी मला घाणेरड्या भाषेमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिल्या. इतकंच नाही तर त्यांनी मला मेसेजमध्ये सुद्धा शिवीगाळ केला असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी आपल्या सोशल मीडियावरती केलेल्या पोस्टमध्ये केलेला आहे. यामध्ये त्यांनी अमर कोळी नामक एका इसमाचा फोटो सुद्धा जोडलेला आहे. हा इसम आपल्याला धमकावत होता असा आरोप करताना आव्हाडांनी त्यांच्या मेसेजेसचे काही स्क्रीनशॉट सुद्धा जोडलेले आहेत. तसंच एक नंबर सुद्धा त्यांनी आपल्या पोस्टमध्ये शेअर केला आहे. आव्हाडांनी केलेल्या दाव्यानुसार अमर कोळी या इसमाने जितेंद्र आव्हाड यांना धमकावणारे मेसेज केले होते आणि याच अमर कोळीचे गोपीचंद पडळकरांशी संबंध असल्याचा पुरावा म्हणून आव्हाडांनी आपल्या सोशल मीडियावरती एक फोटो सुद्धा पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये अमर कोळी आणि gopichand padalkar हे एकत्र एका फोटोमध्ये पोस्ट देताना दिसून येत आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया.
सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज. हल्ला कोणी केला? हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. पडळकरांच्या समर्थकांनी केलाय. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू.
कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय, काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा घ्यायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.